राज्यात पुढील 5 दिवस मुसळधार पाऊस, हवामान विभागाचा अंदाज. कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता. कोल्हापूरच्या धरण क्षेत्रात पुन्हा पावसाचा जोर. राधानगरी धरणाचे 7 दरवाजे उघडले. धरणातून 10,000 क्युसेकने विसर्ग. पंचगंगेच्या पातळीत वाढ होण्याची शक्यता. केरळच्या वायनाडमध्ये भूस्खलन दुर्घटनेत 136हून अधिक जणांचा मृत्यू, 150हून अधिक नागरिकांना वाचवण्यात यश. बचाव कार्य अजूनही सुरूच. प्रियंका गांधी आणि राहुल गांधींचा वायनाड दौरा रद्द. खराब हवामानामुळे वायनाडचा दौरा पुढे ढकलला. राज्यातील 7 मोठ्या प्रकल्पांना मंत्रिमंडळाकडून मंजुरी. तळोजासह रत्नागिरीतील एका प्रकल्पाचा समावेश. दिल्लीच्या पटियाला हाऊस कोर्टामध्ये पूजा खेडकरांकडून अटकपूर्व जामिनासाठी अर्ज. अतिरिक्त सत्र न्यायाधीशांसमोर आज सुनावणी. मनोज जरांगे पाटील विधानसभा निवडणुकीच्या मैदानात 288 जागांवर उमेदवार उभे करण्याच्या तयारीत. सर्व जाती जमातीतील उमेदवारांना संधी देण्याचीही घोषणा. मराठा आरक्षणाच्या शिंदे समितीला 5 महिन्यांची मुदतवाढ. विधानसभा निवडणुकीच्या नंतरच समिती अहवाल सादर करणार. अमोल मिटकरींच्या गाडी तोडफोडीतील आरोपीचा मृत्यू. जय मालोकारचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू. गाडीवर हल्ल्याचे मास्टरमाइंड राज ठाकरे, अमोल मिटकरींचा दावा. तोडफोड प्रकरणी 30 मनसैनिकांवर गुन्हा दाखल. लेबनॉनच्या राजधानी बेरूतमध्ये इस्रायलचा हवाई हल्ला. हिजबुल्ला संघटनेच्या कमांडर फौद शुकरचा इस्रायलकडून खात्मा. हल्ल्यात 12 मुलांचा झाला होता मृत्यू.